मागील पंधरवड्यापासून सोलापूर शहर व जिल्ह्यात मुसळधार पावसामुळे निर्माण झालेल्या पूरपरिस्थितीनं जनजीवन विस्कळीत केलं आहे. अनेक शेतकऱ्यांच्या शेतीचं अतोनात नुकसान झालं असून काहींची शेती वाहून गेली आहे. घरांची पडझड, संसारांची उद्ध्वस्त स्थिती, अन्नधान्याची टंचाई यामुळे पूरग्रस्त नागरिकांपुढे मोठे संकट उभं राहिले. या पार्श्वभूमीवर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे राष्ट्रीय अध्यक्ष आणि महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या मार्गदर्शनाखाली तसेच वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ यांच्या सूचनेनुसार सोलापूर शहर जिल्ह्यातील पूरग्रस्त कुटुंबांना अन्नधान्य किट वाटप करण्यात आले. या उपक्रमाचा शुभारंभ बुधवार दिनांक 1 ऑक्टोबर 2025 रोजी हा कार्यक्रम राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे प्रदेश उपाध्यक्ष किसन जाधव यांच्या युनायटेड रेसिडेन्सी, गाळा नंबर 7, सोनामाता शाळेसमोर, डर्बी कलेक्शन शेजारी, रेल्वे लाईन 7 रस्ता संपर्क कार्यालयात पार पडला.
सोलापूर जिल्हा आणि मराठवाडा जिल्ह्यावर पूरग्रस्त परिस्थितीमुळं जनजीवन, शेतकऱ्यांचं सगळं विस्कळीतपणा झालेलं आहे. अनेक सीना नदीला पूर आल्या कारणानं सोलापूर जिल्ह्यातील माढा मतदारसंघ असेल, करमाळा मतदारसंघ असेल, मोहोळ मतदारसंघ असेल, उत्तर तालुका असेल, सोलापूर उत्तर तालुका, सोलापूर दक्षिण तालुका या सगळ्या भागामध्ये अनेक शेतकऱ्यांना पुराचा सामना करावा लागलेला आहे. त्याच्यामुळं अनेक शेतकऱ्यांचं शेतीचं पीक पाणी पूर्णतः वाहून गेलेलं आहे. अनेक जनावरं त्याच्यामध्ये वाहून गेलेलं आहेत. विद्यार्थ्यांचं शैक्षणिक साहित्य देखील त्याच्यामध्ये वाहून गेलेलं आहे. अनेक घरांची पडझड झालेली आहे. ही पूर परिस्थिती आल्या कारणानं राष्ट्रीय अध्यक्ष आदरणीय अजितदादा पवार साहेब, राज्याचे उपमुख्यमंत्री, त्यांच्या सूचनेनुसार आणि कर्तव्यदक्ष महाराष्ट्राचे कॅबिनेट मंत्री, सोलापूर जिल्ह्याचे माजी पालकमंत्री आणि विद्यमान वैद्यकीय शिक्षण मंत्री हसनजी मुश्रीफ साहेब यांच्या माध्यमातून आणि राष्ट्रवादीचे प्रांताध्यक्ष खासदार सुनीलजी तटकरे साहेब यांच्या सूचनेनुसार आज सोलापूर शहर जिल्ह्यामध्ये ज्या ज्या भागामध्ये पूर परिस्थिती आलेली आहे त्या नागरिकांना, त्या शेतकऱ्यांना मदत व्हावं हा उदात्त हेतू मनामध्ये ठेवून हसनजी मुश्रीफ साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली सोलापूर कोल्हापूरचे जिल्हाध्यक्ष आमचे सहकारी मित्र आदिलभाई फरास, त्याच पद्धतीनं भैयासाहेब मानेसाहेब, त्याच पद्धतीनं त्यांचे कागलचे अध्यक्ष, ही सगळी मंडळी गेली 3-4 दिवस झालं सोलापूर जिल्ह्यामध्ये ज्या ज्या ठिकाणी पूर्वग्रस्त भाग झालेला आहे त्या त्या ठिकाणी त्यांच्या वतीनं 51 लाख रुपयाचं निधी उपलब्ध करून त्याच्या माध्यमातून जीवनावश्यक ज्या वस्तू आहेत, किराणा मालाचं जे उपलब्धता आहे, तांदूळ असेल, तांदूळ 15 किलो आणि इतर सर्व साहित्य मिळून त्या कुटुंबाला मदत व्हावं हा उदात्त हेतू ठेवून माननीय हसन मुश्रीफ साहेब आणि कोल्हापूरचे सर्व राष्ट्रवादी पक्षाची मंडळी त्यांच्या माध्यमातून आज हा उपक्रम या ठिकाणी राबवला जात आहे.
तो कोल्हापूर जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेसनं अजितदादांच्या सूचनेवर ताबडतोब बैठक घेतली. आमचे नेते नामदार मुश्रीफ साहेब यांनी ताबडतोब यामध्ये हालचाल केली आणि 51 लाखाचा निधी आम्ही गोळा केला आणि ते 51 लाखाच्या निधीच्या माध्यमातून 3 जिल्ह्यामधील जिथं बाधित क्षेत्र आहे त्या ठिकाणी साहित्य द्यायचं काम सुरू आहे. 15 किलो याच्यामध्ये 5 दिवस का असताना जीवनावश्यक एका कुटुंबाचं साहित्य चालावं, मग तांदूळ असेल, गव्हाचं पीठ, साखर, गूळ, मसाला, डाळ, चटणी, तेल, काडीपेटी, ग्लुकोजची बिस्किटं, म्हणजे जेवढं देता येईल तेवढं 15 किलोचं देतो. आणि आम्ही ज्यावेळी फिरतो त्यावेळी चेहरा बोलतो, म्हणजे सामान्य माणूस किती दुःखी आहे. कारण नुसते पूर आलेलं नाही, आमच्याकडे पूर येतो तो संथ पण येतो, पाणी वाढत जातं, पण सीना नदीला आलेला पूर ही जमीन सगळी खरडून वाहून नेलेली आहे. त्या प्रचंड नुकसान आहे, अस्वस्थ आहे शेतकरी. शासन याच्यामध्ये आम्हाला खात्री आहे की मदत करेल.
दादांच्या आव्हानानंतर मुश्रीफ साहेबांनी आम्हा सर्व राष्ट्रवादी काँग्रेसला एकत्रित करून या ठिकाणी माणुसकीचा हात म्हणून आम्ही कोल्हापूरकर राजर्षी छत्रपती शाहूंच्या विचाराने जगणारे लोक आहोत आणि माणुसकीचा हात देण्यासाठी या कोल्हापूर जिल्ह्यातील मोहोळ असेल, या ठिकाणी आपलं उत्तर दक्षिण असेल, करमाळा असेल, माढा असेल, या ठिकाणी 4 दिवस आम्ही फिरतोय, लोकांची अवस्था बघतोय. जितकं होईल तितकं मदत करण्याची भावना आणि भूमिका आम्ही या ठिकाणी घेतलेली आहे. आम्हाला माहिती आहे की या 15 किलोच्या धान्यामधून काय बरं फार काय आम्ही सावरू शकत नाही, परंतु आज त्या लोकांना एक आधार देण्याचा आपले बाबा भाऊ या ठिकाणी आपल्यासाठी येऊन थांबलेत, हे आधार फार मोठा आहे आणि त्या भावनेतून या ठिकाणी आलोय. आणि हा पहिला टप्पा आहे. मग दुसऱ्या टप्प्यामध्ये जनावरांसाठी असेल किंवा अजून काही जीवनावश्यक वस्तू देता येतील का, चादरी असतील आणि इतर काही गोष्टी देता येईल की.
900 किटच्या माध्यमातून
तर आज आपण या ठिकाणी 900 किट 8 टन माल आज उत्तर आणि दक्षिण मध्ये करतोय.
8 टन.
टोटल आम्ही सोलापूर असेल, भूम परांडा असेल, धाराशिवचं किंवा लातूर या ठिकाणी 22 ट्रक असं 51 लाख रुपयाचा माल आम्ही नामदार मुश्रीफ साहेबांच्या नेतृत्वाखाली राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी आम्ही सगळेजण घेऊन निघालोय. येणाऱ्या काळामध्ये देखील अजून काय मदत कोल्हापूरकर देतील ती या ठिकाणी पोहोचवण्यासाठी आम्ही पुन्हा येऊ. धन्यवाद.